सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
जिल्हा रुग्णालयात उष्माघाताचा विभाग सुरू, रुग्णालय प्रशासन सज्ज. धुळे जिल्हा रुग्णालयात उष्माघाताचा विभाग सुरू करण्यात आलाय. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देवगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सुविधायुक्त असा उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलाय. त्याबाबतची तयारी देखील रुग्णालयाने पूर्ण केली आहे. या कक्षात दहा बेड तयार करण्यात आले असून पुरेसे डॉक्टर, नर्सिंग स्टाफ व सर्व प्रकारच्या यंत्रणा सज्ज करण्यात आल्या. सध्या उन्हाळा लागला असून मार्च महिन्यातच सूर्याने आग ओकण्यास सुरुवात केली आहे. अशातच शहराचं तापमान सातत्याने वाढत असल्याने उष्माघाताच्या त्रासापासून नागरिकांना सुरक्षित करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलाय. सध्या उष्माघाताच्या त्रासाचा एकही रुग्ण नसल्याची माहिती जिल्हा रुग्णालयाचे अतिदक्षता विभाग प्रमुख रवींद्र सोनवणे यांनी दिली आहे.
मी डॉक्टर रवी सोनवणे, अतिदक्षता विभाग प्रमुख, भूलतज्ञ वर्ग एक, जिल्हा रुग्णालय धुळे. आमच्या इथे जिल्हा रुग्णालय धुळे येथे उष्माघात कक्ष स्थापन झाला असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण व्यवस्था सज्ज असून त्यामध्ये नर्सिंग स्टाफ, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी सर्व साधनसामग्रीसहित सज्ज असून उष्माघाताचे येणारे रुग्ण हात हाताळण्यास सर्व यंत्रणा सज्ज सुसज्ज आहे. ज्यामध्ये उष्माघात कक्षामध्ये आमच्याकडे जवळपास दहा बेड्स असून पेशंट्स हँडल करण्यासाठी मल्टीपॅरा मॉनिटर्स, ऑक्सिजन, कृत्रिम श्वासाचं मशीन म्हणजे ventilators, O R S sachets, I V fluids, emergency drugs याचा पुरेसा साठा असून कुठलीही आपत्ती आल्यास आम्ही ती हाताळण्यास पूर्णपणे सज्ज आहोत. तरी धुळे जिल्ह्यातील नागरिकांना नम्र आवाहन करतो की उष्माघाताचे लक्षणं असलेले जर रुग्ण आढळलेच, उदाहरणार्थ उलटी, मळमळ, चक्कर, अशक्तपणा जाणवणे असे काही लक्षणं जाणवल्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभाग येथे संपर्क साधावा. तिथे तुम्हाला उष्माघात कक्षात ॲडमिट करून पूर्ण व्यवस्था करण्यात येईल याची ग्वाही मी देतो आणि धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.